रेल्वे राकेश ठोंबरे यांचा शिव आता इजे झाले कळवला. धन्यवाद.
बघा जे हनुमान प्रसन्न सायली मंगेश वैखरे वाकस साईड उजवी दोन बादल्या बारा हजार रक्कम आहे. यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या.
गाड्याला पाहिजे सुंदर शर्यत चालू आहे. हा ही शर्यत पेंडिंग ठेवलेलं आहे. गाडा मालक दोघं जण याचे या ठिकाणी आमचे ठाणगे पपुल ठाणगे आपल्याला न्याय देतील.
गाडी बघा, गाडी बघा.
या ठिकाणी कोणी आनंद घ्यायचा नाही. ही शर्यत पेंडिंग ठेवले बघा आत्ताची बिंजर शर्यत आहे.
आणि शरद नितीन भोपे आंबेवले यांचा छोटा शिरो आणि फायटर बिंदोरच्या गुलाचा मानकर दिला होता. शंभरचं पारितोषिक. धन्यवाद. बघा कॉकटेल निघाला पुन्हा एकदा. कोणता? हा कृपया आमच्या बिंदोरला जोड पाहिजे. जे हनुमान प्रसन्न सायली मंगेश वैखरे वाकस. हा मंगेश वैखरे स्टेजला जयदेश बोडके आपल्याला शोधतायत. मंगेश वैखरे.
त्याला जमलेल्या गाड्या खाली जाऊ द्या, सोबत पावती घेऊन जा. फेऱ्याची गाडी कुणी मध्ये टाकू नका. गाडी आली पाहिजे, सुंदर शर्यत चालू आहे. हा आत्ताच्या शर्यतीमध्ये डाईसाचे धन्यवाद. कुशा हरपुडे अंजप ना यांचा बैलाचं नाव काय? रावण बैल आता विजय झालेला.